यंदा कृषी क्षेत्रात शेतमालाच्या भावात सारखी चढ उतार सुरू आहे. खरीप हंगामात शेतकऱ्यांनी कसेबसे आहे त्या पाण्यावरती पिकं घेतली खरी, परंतु खरीप हंगामातील प्रमुख पिकांना अवकाळी पावसाचा फटका बसला आणि या पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा हिरावून घेतला. याचा परिणाम उत्पादनावरती झाला. यावेळी अनेक भागात शेती उत्पादनात घट झाली. घट झाली म्हटल्यावर दर अपेक्षित मिळायला पाहिजे होता, पण तसंही झालं नाही. बाजारात मात्र अजूनही शेतमालाला काही अपेक्षित दर मिळताना दिसून येत नाही. सोयाबीन, कांदा, कापूस या शेतमालाचा उत्पादन खर्चही निघताना दिसून येत नाहीये. त्यात काही पिकांना जरी समाधानकारक दर मिळत असला तरी देखील जितका खर्च लागलेला आहे तोही निघत नाही. मग या सर्वात बाजारभावाची काय स्थिती आहे, शेतमालाला किती दर मिळत आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. नमस्कार, मी पराग. आम्ही रोज वेगवेगळ्या पिकांचे विश्लेषण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर आणतो. तुमचाही आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे, परंतु अजूनही तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं जर राहून गेलं असेल तर नक्की करा. आता पाहूयात वेगवेगळ्या शेतमालाची बाजारातील स्थिती काय आहे. यंदा कांद्याने उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं आहे. कांद्याला हमी भावापेक्षाही कमी दर मिळत असल्याने कांदा बाजारात अतिशय बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. दुष्काळी स्थितीमुळे कांदा उत्पादकता कमी झालीच, शिवाय पाऊस आणि गारपिटीने कांद्याचं नुकसान होतंय. सरकारने कांदा निर्यात बंदी करून जवळपास 5 महिने होत आलेत आणि यामुळे कांद्याला योग्य भाव मिळत नाही. कांद्याला सरासरी दर हा आजही 1200 ते 1400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान मिळत आहे. पण शेतकरी सांगत आहेत की उत्पादन घटल्यानं कांद्याचा उत्पादन खर्च आणि कांदा काढून बाजारात विक्रीला आणेपर्यंत किमान 1500 ते 1600 रुपये खर्च येतो. त्यामुळे जितका खर्च तितका देखील भाव कांद्याला सध्या मिळत नाहीये. एकीकडे वाढत्या उष्णतेमुळे कांदा खराब होण्याचं प्रमाण वाढत चाललंय. त्यामुळे कांदा साठवून ठेवण्यापेक्षा मिळेल त्या दरात शेतकरी विकत आहेत. सोयाबीनची देखील अशीच काहीशी स्थिती आपल्याला बाजारात पाहायला मिळते. गेल्या वर्षी खरीपात दुष्काळ आणि अवकाळीमुळे देशातील सोयाबीन उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. जवळपास 40% सोयाबीन उत्पादन हे घटलेले आहे. अनेक शेतकऱ्यांनी अजूनही भाववाढीच्या आशेने सोयाबीन घरातच साठवलेले आहे. सध्या सोयाबीनचे भाव मोठ्या प्रमाणात घसरले आहेत. केंद्र सरकारने सोयाबीनला 4600 रुपये एमएसपी जाहीर केलाय, परंतु सोयाबीनची खरेदी विक्री एमएसपी पेक्षा कमी दरानं होत आहे. सोयाबीनला सध्या सरासरी दर हा 4100 ते 4500 रुपये भाव मिळत आहे. सोयाबीन दराचा फटका फक्त शेतकऱ्यांना बसत नसून व्यापारी आणि उद्योजकांना देखील बसत आहे. कापूस बाजारभावात यंदा सारखी चढ उतार सुरूच आहे. कधी कापसाला समाधानकारक दर मिळत आहे तर कधी दर घसरत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. 2021-22 मध्ये कापसाचे भाव हे 10,000 पर्यंत गेले होते. सध्या कापसाला सरासरी दर हा 6500 ते 9000 रुपयापर्यंत मिळत आहे, परंतु 10,000 पर्यंत कापूस अजूनही आलेला नाही. यंदा पिकांचे गुलाबी बोंडअळीमुळे आणि बदलत्या हवामानामुळे म्हणजेच एकीकडे दुष्काळ आणि अवकाळी पावसाने नुकसान झाले, त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. दुसरीकडे शेतकरी नवीन संकटात सापडला आहे, कारण आधीचा कापूस अजून विकला नाही, तर दुसरीकडे त्याला खरीप हंगामाची तयारी करायची आहे. त्यामुळे त्यासाठी कापूस विकल्याशिवाय शेतकऱ्यांपुढे पर्याय नाही. काही शेतकरी मिळेल त्या भावात कापूस विकत आहे. मक्याच्या भावात देखील सारखी चढ उतार सुरूच आहे. मक्याचा हमी भाव रुपये 2090 आहे, पण काही बाजार समितीत मक्याला जरी समाधानकारक दर मिळत असला तरी काही बाजार समितीत हमी भावापेक्षाही कमी दर मिळत आहे. मक्याला बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी आहे. यंदा उत्पादन घटल्याने मका बाजारातील आवक कमी झाली आहे. बाजार अभ्यासकांच्या मते मक्याला सध्या सरासरी 2500 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. यंदा उत्पादन कमी झालं असून मागणी वाढत आहे, त्यामुळे निश्चितच याचा परिणाम हा दरावरती होणार आहे. बाजारात आवकही हळूहळू कमी होत आहे, त्यामुळे पुढील काळातही मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस तरी अशीच राहणार आहे. राज्यात नवीन हरभरा येण्यास सुरुवात झाली आहे आणि सुरुवातीला शेतकऱ्यांचा हरभरा विक्रीकडे कल वाढला. हरभरा आवक वाढल्याने सुरुवातीला हरभरा दरात काहीशी घसरण झाली, परंतु आता बाजारात हरभऱ्याची आवक कमी झाली आहे, मागणी वाढली आहे, त्यामुळे हरभरा दरात सुधारणा आली आहे. 2023-24 मध्ये केंद्र सरकारने हरभऱ्याचा एमएसपी 5440 रुपये इतका जाहीर केला आहे. पण देशातील महत्त्वाच्या हरभरा उत्पादक राज्यात भाव पातळी मागील काही दिवसांपासून हमी भावा इतकी किंवा त्यापेक्षा काही प्रमाणात कमी आहे. म्हणजे हरभऱ्याला हमी भावापेक्षाही कमी दरात शेतकऱ्यांना विकावं लागत आहे. आता काहीशी सुधारणा हरभऱ्याच्या किमतीत झाली असली तरी उत्पादन घट झाल्याने शेतकऱ्यांना पाहिजे तसा फायदा मात्र होताना आपल्याला दिसत नाहीये. यंदा तुरीला समाधानकारक दर मिळत आहे. सध्या देशात तुरीला 10,500 ते 11,500 रुपयांच्या दरम्यान सर्वसाधारण भाव मिळतो, तर जास्तीत जास्त भाव 12,500 रुपयांवरती पोहोचलाय. देशात यंदा कमी पावसामुळे तुरीची लागवडच कमी झाली होती, त्यातच दुष्काळी परिस्थितीमुळे उत्पादकता कमी राहिली. देशातील तूर उत्पादन यंदा 20 ते 30% कमी झाल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे तुरीला जरी समाधानकारक दर मिळत असला तरी नेहमीपेक्षा उत्पादनात घट झाल्याने याचा काही फारसा फायदा होणार नाही असं शेतकरी म्हणत आहेत. पिकांचा उत्पादन खर्च हा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. नांगरणी, बियाणे खर्च, फवारणी खर्च हे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना लागत आहेत. त्यात दुष्काळ आणि अवकाळीमुळे उत्पादनात घट आणि शेतीमाल बाजारात नेल्यानंतर अपेक्षित दर कोणत्याच पिकाला मिळत नाहीये. त्यामुळे शेतकरी राजाचं आर्थिक बजेट कोलमडत आहे. बाकी प्रत्येक पिकाचं विश्लेषण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी आम्ही घेऊन येतच असतो. एकदा चॅनलला नक्की चेक करा. धन्यवाद.